नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी सेविका यांच्यासाठी मोठी अपडेट आहेत. नवीन GR अपडेट करण्यात आले. या GRमध्ये अंगणवाडी बंद करण्याचा निर्णय देण्यात आला आहे. 0 ते 5 पटावरील अंगणवाडी बंद होणार आहेत असे GR आलं आहे. अंगणवाडी बंद करण्याचे GR आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला स्किप करू नका. कोणती अंगणवाडी बंद होणार आहेत आणि कोणती अंगणवाडी सुरू राहणार आहेत हे आपण या GRमध्ये बघायचं आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कोणती अंगणवाडी बंद होणार आहेत तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. एकात्मिक बालविकास सेवा योजना, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. बघा, हे पत्र कोणाचं आहे? महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजना मुख्यालयमध्ये हा GR करण्यात आले. आता कोणती अंगणवाडी बंद केली जाणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. दिनांक 2 एप्रिल 2025ला हे GR करण्यात आले. या GRमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग संबंधित विषय काय देण्यात आले बघा. विषय आहेत पोषण ट्रॅकरमध्ये 1 ते 5 लाभार्थी असलेल्या अंगणवाडीतील लाभार्थी जवळच्या इतर अंगणवाडीत स्थलांतरित करून ती अंगणवाडी स्थलांतरित, हस्तांतरित अथवा संपरित करण्याबाबत GR आहे. तर बघा, 1 ते 5 पटावरील जे अंगणवाडी असतील त्या अंगणवाडीचं जे नियर बाय कुठे अंगणवाडी असेल त्या अंगणवाडीमध्ये जे कॅन्डी लाभार्थी आहेत त्यांना तिथे त्यांचं स्थलांतरित करून आणि ती अंगणवाडी बंद करण्यात यावी असं GR करण्यात आलं आहे. कारण काही भागामध्ये, काही खेड्यामध्ये, काही एरियामध्ये कमी पटसंख्येचे अंगणवाडी आहेत आणि त्या अंगणवाडीमध्ये लोकसंख्याही कमी आहे मुलांची, तर लाभार्थी 4, 5, 6, 7, 8, 10 असं असेल. त्या लाभार्थ्यांचं आज जवळपास नियर बाय अंगणवाडी असेल त्या अंगणवाडीमध्ये त्या लाभार्थ्यांना तिथे स्थलांतरित करायचं आहे आणि त्या ठिकाणी ती अंगणवाडी बंद करण्यात येणार आहे. संदर्भानुसार असेल या कार्यालयान्वये हे पत्र 11/2/2025 आणि या कार्यालयान्वये पत्र 28/2/2025 हे GR आलं होतं. या GRनुसार हे पत्र करण्यात आले.
चला तर आपण आणखी डिटेलमध्ये बघू. उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण आदिवासी, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, विकास योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण आदिवासी व नागरी प्रकल्पाची सर्व माहिती पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. जानेवारी 2025च्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असे लक्षात आले आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, कोणत्या रिपोर्टनुसार लक्षात आले, जानेवारी 2025च्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असे लक्षात आले आहे की काही जिल्ह्यात पोषण ट्रॅकरवर काही अंगणवाड्यातील लाभार्थी फक्त 1 ते 5 दिसत असल्याने निदर्शनात आले आहे. तर बघा, तुम्ही जोपर्यंत तुमचं पोषण ट्रॅकरमध्ये पूर्ण तुम्ही ऑनलाईन तुमचं काम करत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे कमी लाभार्थी दाखवतील आणि ते डाटा काढून त्यांनी या ठिकाणी GR करण्यात आले. जानेवारी 2025चा जो डाटा आहे पोषण ट्रॅकरवरती त्याच्यावरून हा निर्णय घेण्यात आला आहे. तर काही अंगणवाडीमध्ये लाभार्थी फक्त 1 ते 5 दिसत असल्याने निदर्शनात आले आहेत. तर पोषण ट्रॅकरवरती जो डाटा आहे तुम्ही नोंद केला आहे, तुम्ही डेली रुटीनमध्ये तुम्ही जे पोषण ट्रॅकरवरती काम करताय त्या डाटानुसार हा GR करण्यात आला आणि डिसिजन घेण्यात आले आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये कमी लाभार्थी असतील, बघा या ठिकाणी ज्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये कमी लाभार्थी असतील अशा अंगणवाड्या आपल्या नजदीकच्या परिसरात, गावात, तालुक्यात अथवा जिल्ह्यात स्थलांतरित करण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. बघा, ज्या ठिकाणी आपले आता स्थलांतरित करायचं किंवा लाभार्थी स्थलांतरित करायचं आपल्याला, तर त्यांची कोणाची सूचना आली आहेत, केंद्र सरकारने सूचना देण्यात आले, जिल्हा स्तरित करण्याबाबत शासनाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबत आपल्याला संदर्भ क्रमांक 1 व 2 च्या पत्रान्वये सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने ज्या अंगणवाडी केंद्रात 1 ते 5 लाभार्थी असतील अशा अंगणवाडीतील लाभार्थी नजदीकच्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित करावेत. बघा काय म्हटलंय, ज्या अंगणवाडीमध्ये पटसंख्या कमी असेल, 1 ते 5 लाभार्थी असेल, त्या लाभार्थ्यांच्या जवळपास जी अंगणवाडी असेल त्या अंगणवाडीमध्ये काय करायचं आहे, त्यांना स्थलांतरित करायचं आणि ती अंगणवाडी त्या ठिकाणी बंद करायची व नंतर त्या अंगणवाड्या आपल्याच जिल्ह्यात इतर स्थलांतरित कराव्यात. जर आपल्या जिल्ह्यात अंगणवाडी स्थलांतरित करण्यास पुरेसे लाभार्थी अथवा लोकसंख्या शिल्लक नसेल तर त्या अंगणवाड्या आपण दिनांक 5 एप्रिल 2025पर्यंत कशाप्रकारे स्थलांतरित, हस्तांतरित, संपर्कित करता येऊ शकेल याबाबतचे अभ्यासपूर्ण अहवाल या कार्यालयात सादर करावा. बघा, 5 एप्रिल 2025पर्यंत कशा पद्धतीने स्थलांतरित करायचं ते करता येऊ शकेल हे तुम्ही अहवाल या ठिकाणी ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये तुम्हाला सादर करायचं आहे. सदर माहिती मग सचिव महिला व बालविकास विभाग यांना सादर करायची असल्याने प्रथम प्राधान्याने माहिती सोबत जोडलेली नमुन्यात सादर करावी. सोबत 1 ते 5 लाभार्थी असणाऱ्या अंगणवाडीमध्ये एक्सेल शीट जोडली आहे. तर बघा, सध्या काय केलं त्यांनी, तर तुमच्या 1 ते 5 पटसंख्या असेल आणि त्या त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, केंद्र सरकारने पोषण ट्रॅकरमधून डाटा काढून त्यांनी एक्सेल शीट तयार केले की कोणत्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी कमी आहे आणि ते लाभार्थी आपल्याला कोणत्या अंगणवाडीमध्ये ट्रान्सफर करता येईल. तिथे होत नसेल तर तुम्ही कार्यालयामध्ये एक अहवाल द्यायचा आहे ताबडतोब. त्या ठिकाणी अहवाल दिल्यानंतर तुमचं काहीतरी त्या ठिकाणी सोल्युशन निघेल. आता एक प्रश्न आला असेल, प्रत्येक ताईने सेविका मदतनीस असेल त्या ठिकाणी ऑलरेडी काम करत असेल आणि त्यांचं काय होईल, जर अंगणवाडी बंद झाली तर त्यांचं त्या ठिकाणी त्यांचं जॉब त्या ठिकाणी समाप्त होईल का, त्यांची नियुक्ती तिथेच रद्द होईल का, हे प्रश्न त्यांच्या माइंडमध्ये, अंगणवाडी सेविका असेल किंवा मदतनीस ताई असेल त्यांच्या माइंडमध्ये हा प्रश्न आला असेल. हे सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला जे सेविका आणि मदतनीस ताई त्या ठिकाणी काम करत आहेत ते कुठे काय करणार आहेत, त्यांची डिटेल आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला सविस्तर माहिती बघायचं आहे, कारण जे अंगणवाडी बंद होणार आहे त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ऑलरेडी काम करत असेल किंवा सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर त्यांचं काय, त्यांचं प्रश्न असेल तर ते तिथे बंद झाल्यानंतर दुसऱ्या अंगणवाडीमध्ये त्यांना जागा रिक्त असेल तेव्हाच ॲड करू शकतो किंवा त्यांचं नियुक्ती तिथेच समाप्त होईल का, हे प्रश्न त्यांच्या माइंडमध्ये येणार आहे. या पद्धतीने हा GR करण्यात आले. हा GR फक्त केंद्र शासनाने जी सूचना दिली आहे महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांना, त्याच्यानुसार ही सूचना करण्यात आली. बघा, काही भागामध्ये काय करतात, पोषण ट्रॅकरवरती डेली काम करत नाही, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आला असेल. त्याच्यामुळे त्यांनी डाटा काढला असेल आणि डाटा काढल्यानंतर त्यांना रिझल्ट आला असेल की लाभार्थी कमी दिसतं आहे, तर त्याच्यानुसार हे निर्णय घेण्यात आले आहेत. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. वेळोवेळी मी अंगणवाडीचे अपडेट देत असतो या चॅनलवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.